अं, बाई छाया, अजून काही कपडे असेल तर घेऊन ये ना. आता बसली आहे कपडे धुवाले तर धुवून टाकतो म्हणतो सगळेचे सगळे कपडे. आणि आता तसे आता हप्त्याभरापासून पाणी पाणीच चालू आहे, तर झड लागल्यासारखीच पाणी आहे. तर आज थोडीशी उघाड आहे तर धुवून वाळू टाकून देतो, जेवढे वाढन तेवढे वाढन, बाकीचे होते मग ते पंख्याखाली सुकून जाते. तर आण ना मग असं काही कपडे तर घेऊन ये, पूर्ण एक काय ना धुवून टाकतो आता, काढले जाय कपडे धुवाले तर.
नाही ना मामीजी, कपडे कोणतेच नाही आहे, सगळे कपडे तर धुतलेच आहे. अं, ते काय थोडेसे माझेच कपडे आहे, राहू द्या ना, ते धुवून टाकतो मी थोड्या वेळानं. अं, आता तुम्ही हे धुता म्हणता तर धुवून घ्या हे, आणि बाकीचे मी धुवून टाकतो, नाही ते हे राहू द्या, मी धुवून टाकतो ना मामीजी, राहू द्या. काय धुता तुम्ही, तुम्ही लागेल तर ते काही भांडे भांडे घासून घ्या, धुवून टाकतो मी कपडे.
आण ना आता, आता बसली आहे धुवाले तर धुवून टाकतो एक काय ना. हा ते बाकीचे कामं आहे तर ते लागन तर तू करून घे. हा ते काय एवढे भारी भारी कामं नको करू, हलके हलके कामं करत जा आता. आणि एकदम अशी धसड वसड नको चालत जा, आरामात चालत जाय. हं? थोडेसे कामं धंदे करत जा, हातपाय मोकळे राहा झोपते, आणि बाकीचे कामं राहू देत जाय, करतो मी. काही एवढं हे नाही आहे, दोघा तिघाचे कामं काही एवढे जास्त होत नाही मला. हा ना आता बसली आहे तर घेऊन ये बरं ते कपडे कोणते काय आहे तर धुवून टाकतो मी, आण लवकर.
राहू द्या ना मामीजी, धुवून टाकतो ना मी. हा थोडेसेच तर कपडे आहे ते धुवून टाकतो मी. आत्ताशी आता सकाळपासून काही कामं वामं केले नाही तर धुवून टाकतो थोडेसे प- कपडे वपडे.
नाही नाही राहू दे आता, जाय आण कपडे आण आणि तू तयारी कर पहिले. अकरा साडे अकरा वाजता दवाखान्यात बोलावलं ना डॉक्टरनं चेकअप करायला सातव्या महिन्याची. हा तर जाय सोनोग्राफी बी काढा लागते. मंग्याले सांग, मंगेश कुठे गेला तर मंगेशले म्हणा आज कामावर काही जाऊ नको म्हणा, सुट्टी काढ म्हणा आणि चाल म्हणा दवाखान्यात घेऊन जाऊ दवाखान्यात. अकरा साडे अकरा वाजता लवकर नंबर लागला तर लवकर कामं होते आणि लवकर याले घरी आले बरं होते. जाय सांग बरं त्याले, आणि आण ते कपडे धुवून टाकतो मी आणि तयारी करतो.
अं, बरं ठीक आहे मग मामीजी, आता तुम्ही धुता म्हणता कपडे तर ठीक आहे, तर यायले मग सांगून देतो मी अकरा वाजता जाऊ म्हणून आपण घरून. हा अकरा वाजता सांगून देतो जाले, तर सांगतो मग यायले आता कुठं आहे काय करून राहिले तर.
हो सांग त्याला याद भुल्याले. हां त्याला कोणत्या गोष्टी आठवण राहते ना आठवण नाही राहत ना काही नाही, जाय सांग त्याले. हो ना तर नाही त्याला आठवण नसन ना मग अजून चालला जाईन कामावर, तर मग कामावर गेल्यावर तर माहीत आहे त्याचा ठेकेदार त्याला येऊ नाही देत म्हणून त्याचे कामच तसे राहते, पूर्णच्या पूर्ण काम त्याच्या भरोशावर राहते. हां एवढंच एवढे दहा बारा मजुरं त्याच्या भरोशावर राहते, तर त्याला काम सोडून काही येता येत नाही. तर जायच्या पहिले सांगून दे त्याला, फोन लावून देईन तो आणि सुट्टी घेऊन घेईन आजची, नाही तर दुपारपर्यंत दोन वाजेपर्यंतची सुट्टी घेऊन घे म्हणा, मग जातो म्हणा दुपारून कामाले.
अं, ठीक आहे ना मामीजी, अं, मंगेशजीले सांगून देतो का आज काही जाऊ नका म्हणतो, आज दवाखान्यात जावं लागते आपल्याला सातव्या महिन्याची टेस्ट करायला. हा सोनोग्राफी बी काढा लागेल, तर सांगून देतो त्याले.
हो सांग त्या यात भुल्याले, बाप बनायला चालला ना काही गोष्टी लक्षात नाही राहत ना काही नाही, उठला सुटला का चालला कामाले, उठला सुटला का चालला कामाले. सांग त्याले दवाखान्यात जा लागते म्हणा आज. शोभाबाई अं, झाले का हो शोभाबाई कामं? हां झाले कामं? चालू आहे बा इंद्रकलाबाई आता कामं चालू आहे आता. आता हप्त्याभरापासून आता पावसाची झडी होती, तर कपडे लत्ते खराब होऊन गेले सगळे, ओले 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 जाय वास येऊन राहिला त्याचा. म्हटलं आता थोडीशी ऊन तपून राहिली तर पूर्ण कपडे लत्ते धुवून वाळू टाकून देतो म्हणतो, वाळून जाते दिवसभरात. दिवसभर जर वातावरण खुलं राहिलं तर वाळून जाते कपडे. चालू आहे बा आता गती गती कामं. तू सांग काय म्हणतो तर.
हं, काही नाही बा, आली तुझ्या भेटीले. म्हटलं लय दिवस झाले आपली भेट नाही, गोट नाही, काही बोलणं नाही, चालणं नाही, आणि हप्त्याभरापासून काही घराच्या बाहेर नाही निघाली पाण्या पाण्याच्या ना. हा तर त्याच्यानं म्हटलं चला म्हटलं या म्हटलं बा शोभाबाईला भेटून, काय म्हणते शोभाबाई, हाल चाल कसा काय आहे तर तब्येत पाणी विचारतो म्हटलं बा शोभाबाईची. हम्म, माझ्या तब्येतीला काय होते हो, माझ्या तब्येतीला काय होते? हा मी तर टनानच राहतो, तुला तर माहीत आहे. मला सर्दी नाही होत, खोकला नाही होत, हा अं, लायक्या लायक्या तर बिमारी नाही पडत मी. हा तर तब्येत गिब्येत चांगलीच आहे मग, मस्त टनाटन आहे, चांगले कामधंदे चालू आहे आणि मस्त शरीराचा व्यायाम करणं चालू आहे. हा काही नाही होत माझ्या तब्येतीले. तू सांग तुझी तब्येत कशी आहे तर. हं, माझी तब्येत काय आता, माझी बी तब्येत चांगलीच आहे, चांगलंच म्हणावं आता. आता हप्त्याभरापासून आता काही कामधंदे आहे नाही तर घरी बसू बसू एकदम अंग भारी भारी वाटते. हा काम राहिलं आपल्या मागं थोडंसं तर तेवढंच शरीर हलकं वाटते. म्हणून म्हटलं आज उघाड आहे तर चला बा या म्हटलं थोडंसं घुमून फिरून, म्हणून निघाली आज बाहेर. हा चांगलं आहे ना, घुमा फिरा लागते थोडंसं, घुमल्या फिरल्यानं शरीर हलकं राहते. हं, अजून छायाचं कसं आहे, छायाची तब्येत पाणी की चांगली आहे? हा छायाची बी तब्येत पाणी चांगली आहे, ते मजेत आहे, ते एकदम मस्त तंदुरुस्त आहे. कोणता महिना चालू आहे मग आता छायाले? आता सातवा महिना लागला छायाले, सातवा महिना लागला आता. तर आता आम्ही दवाखान्यातच जात होतो. आता म्हटलं आता डॉक्टरनं सातव्या महिन्याची सोनोग्राफी करायला बोलावलं, तर आजची तारीख दिली होती डॉक्टरनं, तर आता आम्ही चाललोच. म्हटलं आता हे थोडेसे कामधंदे राहिले, एवढे कामधंदे निपटून टाकतो बा आणि जातो म्हटलं मग अकरा साडे अकरा वाजता. हां आणि डॉक्टरच्या इथं कसं आहे, गेलं का पूर्ण दिवसच जाते होते. हां एवढी मोठी गर्दी राहते आणि गर्दी झाली का त्याच्यातल्या त्याच्यात मग अजून सोनोग्राफीसाठी वाट पाहा लागते, रिपोर्टसाठी वाट पाहा लागते, त्याच्यानं पूर्ण दिवसच जाते दवाखान्यात. म्हणून सकाळ वकाळ चाललं जावं म्हटलं, जेवढ्या लवकर जावा तेवढ्या लवकर नंबर लागते, नाही तर लेट गेलं का मग तिकडे बल्ला वेळ होते ना. हा ते तर आहेच, दवाखान्याचे कामच तसे राहते. हा गर्द्याच तेवढ्याला राहते दवाखान्यात तर, आणि चांगल्या दवाखान्यात नेलं तर सारे लोक तिथंच जाते, त्याच्यानं अजून गर्दी. हो नाही तर काय बा, हा गर्दीच गर्दी राहते पटे दवाखान्यात. मग काय म्हणते बा शोभाबाई, अं, सातवा महिना करायला की नाही गेली काय मग? हा छाया छायाची आई की आली नव्हती का, इले नाही आली? हा सातवा महिना की करायला आ- आली नाही हिची आई? हं, आता काल फोन आला होता हिच्या आईचा. हा म्हणे आम्ही येऊन राहिलो म्हणे, हिचा भाऊ आणि हिची आई दोघं जण येऊन राहिले म्हणे बा. हा तर आता त्याले म्हटलं आता काल काही येऊ नका बा अजून, म्हटलं अजून ते तिकडे जाईन ना मग अजून इकडे आज दवाखान्यात जायचं होतं, तर तिच्या गावावरून अजून इकडे यावं लागलं असतं. हा तर उलटच झालं असतं ते. त्याच्यानं तिला काल काही जाऊ नाही दिलं आणि काल त्याला काही येऊ नाही दिलं. त्याला म्हटलं आजचे दिवस थांबून जा बा, आज संध्याकाळी या म्हटलं मस्त, आज संध्याकाळी पाच एक वाजेपर्यंत या म्हटलं, आम्ही दवाखान्यातून येऊन जातो आणि तुम्ही पोहोचा म्हटलं पाच एक वाजेपर्यंत. काय ते सोनोग्राफी दवाखाना करून घेतो म्हटलं आणि मग पाहू म्हटलं काय सातव्या महिन्याचं तर. हा असं म्हटलं तर आता आज येणार आहे वाटते, आता पाच पाच सहा वाजेपर्यंत येते आज. हो ना, आता हिची आई की येईन ना घेऊन जाईन मग. सातवा महिना सातवा महिना आईच्या इकडेच करते ना. आता पाहून घ्या, आता माही ते इच्छा नाही आहे बा तिकडे पाठवा म्हणून. हा आता तिच्या गावात काही सोय नाही, काही नाही, एवढी हे नाही ते नाही, वेळेवर काही झालं तर मग अजून इकडून धावा तिकडे धावा असंच चालू राहील. त्याच्यानं म्या म्हटलं की बा सातवा महिना की काय आहे ते आपण इथंच करून घेतला असता आणि त्याला तिथंच बोलावून घेतलं असतं म्हटलं. ते हिचे आई बाबा भाऊ बहिणी गिनी आहे हिच्या त्या त्याला इथंच बोलावून घेतलं असतं आणि इथंच करून घेतलं असता. पण कसं आहे आता इथं जर केला तर त्याला बेकार वाटन पाय बा म्हणून. हां सातवा महिना करायला बी पोरीले घरी नाही पाठवलं म्हणून, हां त्याच्याच घरी केला म्हणून सातवा महिना असं वाटन ना त्याले. हां म्हणून मी म्हणतो का बा आज आता दवाखान्यातून येऊन जातो आम्ही आणि उद्या सातवा महिना होऊन जाते, उद्या पाठवून देईन, उद्या परवा करन सातवा महिना राहीन लेकाले हप्ताभर घरी. हा हो शोभाबाई ते बी आहे. आता आईची आई बाबाची बी इच्छा राहते ना. हां आता पोरीनं सातवा महिना बा आपल्याच इथं केला पाहिजे म्हणून. हां पाठवून देतो लेकाले उद्या. हां मग काय आहे तर मग लागन तर डिलेवरी फिलेवरी ते तिकडेच राहील ना आईच्या घरी. अं, नाही डिलेवरी की करायला नाही पाठवत तिकडे. डिलेवरी की काय आहे तर ते सगळे इथूनच करतो आता. एक तर त्या गावात ऑटोची सोय नाही, गाड्याची सोय नाही, रस्ते नाही चांगले. हां आणि वेळेवर काही टाईम सांगता येते काय? हां वेळेवर कोण धावन मग अजून इकडून गाड्या न्या तिकडे आणा. हां उलटच पडते मग ते दवाखान्यात न्याय आले आणि सोय आहे नाही ना काही नाही. त्याच्यानं म्हटलं त्याला सांगितलं म्हटलं डिलिव्हरी की काय आहे ते इथूनच करतो म्हटलं. हां काही खर्च पाणी लावा नका, सगळा खर्च पाणी आम्हीच लावतो म्हटलं काय आहे तर. हां हा हो ते बी तर बरं आहे आता. हां आता थोडंसं आपल्या जीवाचंही पाहा लागते ना. हां एक तर डिलेवरीची केस आहे बापा, कधी काय काही सांगता येत नाही. त्याच्यानं कसं आहे आपण आपल्या हिशोबातच राहा लागते. हां वेळ होतो आणि तिथं कुठं मग वेळेवर धावपळ धावपळ करता इकडे इकडच्या तिकडे, त्याच्यापेक्षा बरं आहे. हां मस्त इथूनच सगळ्या गाड्या सगळ्या सोयी इथंच आहे आणि गावातच दवाखाना आहे मस्त चांगला. हा काही इकडे तिकडे आपल्याला दौडा नाही लागत ना काही नाही. हां ते बरं आहे, इथूनच करून घेतो मस्त. इच्छेत दवाखाने चांगले आहे आपल्या इच्छे. हो नाही तर काय फालतू अजून वेळेवर दगदग केल्यापेक्षा इकडे तिकडे दौडल्यापेक्षा मस्त इथूनच करून घ्या डिलेवरी. आता हिची आई म्हणे मले हां म्हणे पहिल्या डिलेवरीले छायाले पाठवून देजा म्हणे घरी. हां घरी इथंच करतो म्हणे आम्ही पहिले डिलेवरी. म्या म्हटलं मग आता वेळेवर म्हटलं बा तुमच्या गावात सोय नाही काही नाही, गाड्या नाही घोड्या नाही. हां अन वेळेवर कुठं हे धावपळ धावपळ करता बापा. त्याच्यानं म्हटलं डिलेवरी की तिकडे राहू द्या, सगळी डिलेवरी इकडेच करतो, जो काही खर्च गिर्च आहे आम्हीच करतो म्हटलं चांगल्या दवाखान्यात मस्त आहे का नाही. कायले आपण आपल्या जीवाचं हे करा. मग हिची आई बी म्हणे ठीक आहे ते बरं आहे म्हणे, इथं सोय नाही काही नाही, वेळेवर आपत होईन म्हणे. त्याच्यानं ठीक आहे म्हणे डिलेवरी की तिकडे करा म्हणे, मग लागन तर पंधरा वीस एक दिवसानं मग घेऊन जाईन म्हणे, मग ठेवन म्हणे तिला दोन एक महिने घरी. मी म्हटलं ठीक आहे बा घेऊन जा म्हटलं मग. हा तेही बरोबर आहे ना मग शोभा, डिलेवरी की इकडेच करायची, तब्येत पाणी बरोबर राहिली का मग लागन तर चालली जातो म्हणा, राहायचो म्हणा मग महिनाभर. चाल मग इंद्रकला बाई जातो आता मी, आता दवाखान्यात जावं लागते आम्हाला, तर करतो बापा आता तयाऱ्या तयाऱ्या करावं फटाफट न जावा आता. हो हो ये शोभाबाई, करून घे दवाखाना करून घे आणि पाण्या पावसाच्या पहिले चालली जाय. हो नाही तर काय, एक तर हप्त्याभरापासून पाणी पाणीच चालू आहे. चाल जातो बापा मग.